गोंदवल्याच्या परिसरात. संकलन कैलासवासी वसंत विश्वनाथ पाठक, डोंबिवली. मिरजेचे काका फडके यांचे व महाराजांचे महाराज देहात असताना चांगले संबंध होते. एकदा त्यांनी महाराजांना विचारलं, आपणास रामदासांचे अवतार समजतात? त्यावर महाराजांनी प्रश्न केला, कशावरून? त्यावर फडके म्हणाले, ब्रह्मानंद बुवांनी तसं सांगितलं. त्यावर महाराज म्हणाले, याचा नामस्मरणाशी कुठे संबंध आला? तेव्हा फडके म्हणाले, तसं नाही, एक प्रश्न असा आहे की सावधान म्हणताच रामदास जसे पळून गेले तसे तुम्ही का पळून गेला नाहीत? महाराजांनी त्यांना मार्मिक उत्तर दिलं, समर्थांना लग्नापूर्वी आत्मज्ञान झालं नव्हतं. आत्मज्ञानाची ओढ असल्याने लग्न टाळलं, आत्मज्ञान प्राप्त करून घेतलं. आपण त्यांचेच अवतार म्हणता म्हणजे मला ती गोष्ट पुन्हा करण्याची आवश्यकताच राहते कुठे? श्रीराम. महाराजांनी सांसारिक माणसांना परमार्थ शिकवला. त्यांची दुसरी पत्नी आंधळी होती. तिला महाराजांनी श्वासावर नाम व अंतर्ज्ञान या गोष्टी दिल्या. गोंदवल्यात असताना त्यांच्या सेवेला दोन बायका ठेवल्या होत्या. बायका त्यांची खणांनी ओटी भरत. ते खण आईसाहेब नीट ठेवायला सांगत. पण काही बायकांना वाटे, यांना काही दिसत नाही, एखादा खण घेतला तर काय करणार? पण आईसाहेब लगेचच त्या सेवेला असलेल्या बायकांना सांगत, जा तिच्याकडे जाऊन माझ्या अमक्या रंगाचा माझा खण घेऊन ये. एकदा एका बाईंनी विचारलं, महाराज आता काय करतात? त्यावेळी महाराज बाहेरगावी गेले होते. आईसाहेबांनी सांगितलं, तुझ्या पुतण्याला अनुग्रह देत आहेत. पुढे काही दिवसांनी महाराज आले. त्यावेळी आईसाहेब आटपाडीला गेल्या होत्या. त्या बाईंनी प्रश्न विचारला, महाराज अमुक दिवशी अमुक वेळी आपण काय करत होता? महाराज म्हणाले, त्या आंधळीने सांगितलं ते बरोबर आहे. अशी डोळ्यांनी आंधळी सर्व काही बघत होती. केवढी पुण्यवान हो. श्री बापूसाहेब मराठे यांनी पूज्य बाबा बेलसरे यांना विचारलं, निष्ठा ठेवा म्हणजे नेमकं काय? पूज्य बाबा म्हणाले, प्रारब्ध प्रतिकूल असता, अंगात पात्रता असताना ज्याला गोंदवल्यात येऊन राहण्याचे दिवस येतात व तोही सेवा करताना अपमान गिळून सेवा करतो, त्याला निष्ठा असं म्हणतात. पूज्य बाबांनी एक खंत व्यक्त केली, हे भाग्य मला मात्र मिळालं नाही.
पूज्य बाबा एकदा अण्णा गाडगीळ यांना भेटले, त्यावेळी बापूसाहेब मराठे तिथे होते. बाबा अण्णांना म्हणाले, इथे येऊन म्हणजे गोंदवल्यात येऊन सुद्धा सतत महाराजांचं स्मरण राहतच असं नाही, अशा वेळी काय करावं? बापूसाहेबांची अपेक्षा होती अण्णा म्हणतील, मी आपणासारख्यांना काय सांगणार? पण अण्णा म्हणाले, सांगतो. त्याचवेळी बापूसाहेब समजून गेले की हे अण्णांचे शब्द नाहीत, हे महाराजांचे कडून आलेत. अण्णा म्हणाले, या इथे कोठीत येऊन बसावं व जेवढ्या टपल्या बसतील त्या मुकाट्याने सहन कराव्यात, म्हणजे महाराजांची सतत आठवण राहील. श्रीराम. श्री महाराज जेव्हा पेटीवर बोलत त्यावेळी चारी दिशांचे विद्वान त्यांना भेटावयास येत. त्यांना उत्तर देताना महाराज कधी बुजलेले दिसत नाहीत. तेव्हा बाबा बेलसरे यांनी त्यांना प्रश्न विचारला, आपण कधीच कोणत्या प्रश्नाला बुजलेले दिसत नाही, याचं गमक काय ते तर सांगा, मला त्याचा उपयोग होईल. श्री महाराज म्हणाले, काय सांगू, रामरायाची कृपा आहे. तोच मला सांगतो आज कोण येणार, तोच मला सांगतो ते काय विचारणार, आणि तोच मला त्याची उत्तरं सांगतो. तेव्हा मला बुजायचं कारण काय? लाऊडस्पीकरचा माईक म्हणजे बोंडूक कधी पंतप्रधान बोलत असले तरी बुजत नाही आणि शेंबडं पोर बोलत असलं तरी बुजत नाही, तसं माझं आहे. श्रीराम. श्री महाराजांना एकदा प्रश्न केला, साधनेच्या ग्रेड तरी कोणत्या आहेत? पहिली ग्रेड म्हणजे मंदिरात गर्दी गोंगाट चालू असताना सुद्धा फोटोसमोर बसून त्या गोंगाटाकडे दुर्लक्ष करून नामस्मरण करणं. याची मर्यादा जास्तीत जास्त 45 मिनिटं आहे. दुसरी ग्रेड म्हणजे सेवा करीत असताना नामस्मरण करणं, याची मर्यादा जास्तीत जास्त 1 तास. तिसरी ग्रेड म्हणजे नुसती सेवा करणं. चौथी ग्रेड सेवा करताना दुसऱ्यांची निंदा करणं. पाचवी ग्रेड नुसते ऐतखाऊपणाने राहणे. सहावी ग्रेड इथलं खाऊन माझीच नालस्ती करणं. श्री महाराजांनी प्रश्न विचारला की संसारात कंटाळून काही तरुण मुली इकडे म्हणजे गोंदवल्यात येतात, त्यांना ठेवून घ्यावं का? श्री महाराजांना प्रश्न विचारला की संसारात कंटाळून काही तरुण मुली गोंदवल्यात येतात, त्यांना ठेवून घ्यावं का? श्री महाराज म्हणाले, अशा मुली वडिलांकडे धाव घेणारच, त्यांना जरूर आश्रय द्यावा. त्यांना स्वयंपाकघरात सेवेला ठेवावं व स्वतंत्र खोली न देता ब्रह्मानंद बुवासमोर झोपण्यास सांगावं, म्हणजे ब्रह्मानंद हॉलमध्ये, कारण ब्रह्मानंद बुवा ब्रह्मचारी आहे. 2-4 दिवसात त्यांना घर बरं वाटेल आणि त्या घरी निघून जातील. म्हणूनच मी स्वयंपाकघरातील वातावरण असं कुबट ठेवलं आहे. त्यातून कोणी चिकाटीने राहिलीच तर तिला माझ्याकडे पाठवा, मी तिला नामाला लावून तिचं धड करूनच देईन.
बऱ्याच बायका 2-4 दिवसातच घरी गेल्या आहेत असा अनुभव आहे, असं श्री बापूसाहेब सांगत होते. श्रीराम. 17 ऑगस्ट 1997 रोजी पावती फाडण्यासाठी नातेपुते इथून देशपांडे नावाच्या बाई आल्या होत्या. त्यांनी आपल्या मुलीच्या नावाने 2343 रुपयांची पावती फाडली. सहज विचारलं, या अशा आकड्यामागे आपला काय हेतू आहे? त्या सांगू लागल्या, मुलगी शिकलेली पण नोकरी मिळत नव्हती. आमचा कुठेच वशिला नाही. शेवटी महाराजांना प्रार्थना केली, महाराज माझ्या मुलीला नोकरी लागू द्या, 1 महिन्याचा पगार देईन. मुलीला नोकरी लागली, 1000 कापून 2343 रुपये हाती आले, ते आणून दिले. जे 1000 रुपये कापले गेलेले आहेत ते मी 100 रुपयाप्रमाणे आणून देणार आहे. श्रीराम. कल्याणच्या श्री भिसे यांच्याबरोबर डोंबिवलीचे पिंपळखरे आले होते. ते परळ इथे टाटा कॅन्सर रिसर्च इथे PA म्हणून काम करतात. ते सांगू लागले, माझ्या मुलीची प्री मॅच्युअर डिलिव्हरी आहे. अवघं 900 ग्रॅम वजन होतं. 1995च्या आषाढी एकादशीचा जन्म. त्यामुळे तिला पेटीत ठेवावं लागलं. डॉक्टर कोल्हटकर यांच्या हॉस्पिटलमध्ये ट्रीटमेंट चालू होती. पिंपळखरे हॉस्पिटलमधील रूममध्ये बसले होते. डॉक्टर येऊन सांगू लागले की ती आता तासभर जिवंत राहू शकते, तुझ्या आईवडिलांना फोन करून कळवू का? पिंपळखरे म्हणाले, ते म्हातारे आहेत, आता रात्री त्यांना सांगून काय उपयोग? पिंपळखरे शांतपणे बसून नामस्मरण करत होते. बाहेर डॉक्टर, नर्सेस यांची धावपळ चालू होती. पिंपळखरे पाहत होते. ते स्वप्नात नव्हते, समोरच महाराज बसले होते. सांगत होते, मुलीची काळजी मी घेतली आहे, तू फक्त नामस्मरण कर. थोड्या वेळाने महाराज उठले, खोलीच्या बाहेर पडले. पिंपळखरे त्यांच्या मागे गेले. महाराज त्यांची मुलगी जिथे ठेवली होती त्या खोलीत शिरले. इथपर्यंत पिंपळखरे पाहत होते. अर्ध्या तासांनी डॉक्टर कोल्हटकर आले व सांगू लागले, काय मिरॅकल आहे कोणास ठाऊक, मुलीच्या हृदयाचे ठोके नॉर्मल झाले आणि ती आता धोक्यातून बाहेर पडली आहे. तिला अनेक प्रॉब्लेम आहेत, ऐकू येत नाही, एका पायाला मांडीला कमरेच्या हाडात बसणारा खुबा नाही, तरी ती जिवंत आहे आणि तिची काळजी महाराजांनी घेतल्याने पिंपळखरे निश्चिंत आहेत. श्रीराम.
अश्वत्थपूर हे कर्नाटकातील गाव. तिथे ब्रह्मानंद महाराजांनी राम मंदिर स्थापन करण्याचं ठरवलं. मंदिराचं काम बरंचसं झालं होतं. पुढे बरेच लोक येतील म्हणून सभागृह करण्याचं ठरलं. तेही बांधलं. आता त्यावर लोखंडी कैचा टाकून त्यावर पत्रे टाकायचे ठरले. त्याप्रमाणे दोन माणसं या कामासाठी मुंबईस आली.
पेटीवर श्री महाराजांना त्यांनी सर्व काही सांगितलं. श्री महाराज म्हणाले, तुम्ही बापूसाहेब मराठे यांच्याकडे जा. ती मंडळी महाबँकेत रिजनल मॅनेजर असणाऱ्या श्री मराठे यांच्या केबिनमध्ये गेली. श्री महाराजांनी तुमच्याकडे येण्यास सांगितलं असं म्हणाली. मराठे चक्रावून गेले. मला तर यातील काहीच माहीत नाही, मी काय करू शकणार? पैशाचं काम असतं तर करता आलं असतं. मराठ्यांच्या एक लक्षात आलं की ज्या अर्थी श्री महाराजांकडून आले त्या अर्थी त्यात निश्चित योजना असेल. थोडा वेळ शांततेत गेल्यावर मराठे यांच्या लक्षात आलं की एक स्क्रॅपचा धंदा करणाऱ्याचा अकाउंट आपल्याकडे आहे, तो आपल्याला काही मार्गदर्शन करू शकेल. म्हणून त्याला फोन केला आणि फोनचा उद्देश सांगितला. त्या व्यापाऱ्याने सांगितलं, आजच माझ्याकडे तशा कैच्या आलेल्या आहेत, तुमच्या माणसांना पाठवून द्या, त्यांना देतो. ती माणसं तिथे गेली. पाहिलं तर त्यांना पाहिजे होत्या त्याच मापाच्या व तेवढेच नग त्यांना तिथे मिळाले. आणि हे धर्मकार्यासाठी जाणार म्हणून त्या व्यापाऱ्याने जेवढ्या रकमेला घेतल्या होत्या त्याच रकमेला दिल्या. हे बापूसाहेब मराठे यांना समजलं व लक्षात आलं की आपला रोल कळसुत्री बावल्याप्रमाणेच आहे. तो हलवील तसं हलावं, तो नाचवील तसं नाचावं. श्रीराम. लक्ष्मीबाई नावाच्या बाई गोंदवल्यात स्वयंपाक करीत असत. त्यावेळी खाडीलकर ट्रस्टी होते. नेमक्या उत्सवाच्या अगोदर त्या आजारी पडल्या. पंचांना काळजी वाटू लागली. आता उत्सवात स्वयंपाकाचं कसं होणार? अश्वत्थपूर हे गाव स्वयंपाकासाठी प्रसिद्ध आहे. उत्सव सुरू होण्यापूर्वी अश्वत्थपूर इथून दोन गृहस्थ आले व म्हणाले, आम्ही अश्वत्थपूर येथून सेवा करण्यास आलो आहोत, आपण आम्हाला सेवा करण्याची संधी द्यावी. त्यांनी विचारलं, आपण काय सेवा करू शकता? तर ते म्हणाले, आम्ही स्वयंपाक करतो. हे ऐकताना पंचांचा जीव भांड्यात पडला. पुढे उत्सवात त्यांनी उत्कृष्ट स्वयंपाक करून सर्वांना तृप्त केलं. उत्सव संपला, पण सगळ्यांबरोबर त्यांची संभावना करण्याचं राहून गेलं. पण पंचांनी पत्ता घेतला होता, नावं घेतली होती, त्यामुळे त्यांनी ठरवलं पत्त्यावर पाठवून देऊ. पुढे अश्वत्थपूर येथे काही ओळखीच्या माणसांना त्यांची चौकशी करण्यास सांगितलं. त्यांचं उत्तर आलं की अशी माणसं इथे कोणीच राहत नाही. श्रीराम. 1931 सालची गोष्ट. पुण्यतिथी उत्सवाचे महाराजांना आमंत्रण देण्यासाठी श्री गणपतराव दामले मालाड येथे गेले. श्रींना पेटीवर सांगितलं तेव्हा महाराज म्हणाले, तुम्ही कशाला काळजी करता, माझा राम काय करतो ते बघू आणि बुवांचं म्हणजे ब्रह्मानंद महाराजांचं ते काम आहे, तुम्ही इथेच राहा, सध्या जाऊ नका. नंतर श्री महाराजांची प्रवचनं, प्रश्नोत्तरं, भेटीगाठी सुरू झाल्या. त्यात गणपतराव रमून गेले.
पुढे 17 दिवस उत्सवाला राहिले असता श्री महाराज गणपतरावांना म्हणतात, अहो उत्सव आला ना, तुम्ही अजून इथेच कसे? मी तुम्हाला जा सांगायचे विसरून गेलो, पण तुम्ही नाही का आठवण करायची? असं नेमकं उलट बोलू लागले आणि सांगितलं की आता तुम्ही निघा आणि तयारीला लागा. गणपतराव पुण्यात आले. टपाल आलेलं पाहू लागले. त्यात एक रेल्वे रिसीट होती. त्यात 30 पोती गहू, 30 पोती तांदूळ व 10 पोती डाळ पाठवलेली होती. जेथून पाठवलेले त्या स्टेशनचे नाव व कोरेगावपर्यंत बुक केलेले. एक मनी ऑर्डर होती, त्यात हा माल कोरेगाव ते गोंदवल्यापर्यंत पाठवण्याचा खर्च पाठवला होता. रिसीटवर व मनी ऑर्डरवर सही होती व्यंकण्णा. पुढे काही चिकित्सक लोकांनी याचा शोध घेण्याचा प्रयत्न केला. जेथून हा माल बुक केला होता तिथे चौकशी करता व्यंकण्णा कोणीच सापडत नव्हता. म्हणून काय काय हा प्रकार आहे म्हणून पेटीवर विचारलं तर सांगितलं, अरे व्यंकण्णा म्हणजे माझा बुवा रे, म्हणजे ब्रह्मानंद महाराज. तुम्हाला कसं कळलं नाही? त्यांनी सर्व जबाबदारी घेतली आहे, तोही सिद्ध पुरुष आहे. श्रीराम. श्री महाराज एकदा पेटीवर बसले असता एक माणूस तरातरा येऊन पुढे बसला आणि श्रींना म्हणाला, माझी आता अशी स्थिती आहे की मला सर्वत्र राम दिसू लागला आहे. त्यावर श्री महाराज म्हणाले, अरे रे. त्यावर तो गृहस्थ म्हणाला, आपण असं का म्हणालात? श्री महाराज म्हणाले, तुला अध्यात्माचे अजीर्ण झाले आहे, तेव्हा तू सध्या ते सर्व बंद करून दुसरे काहीतरी कर. त्यावर तो गृहस्थ म्हणाला, मला याचा अर्थ समजला नाही, आपण तो सांगावा. श्री म्हणाले, शौचाला गेलास तिथेही तुला राम दिसला तर तू त्यावर आपला विधी करशील काय? ज्या अर्थी विधी करतोस तेथे तुला राम दिसत नसावा. म्हणजे सर्वत्र दिसतो हे खोटे आहे. सर्वत्र राम दिसणे याचा अर्थ वेगळा आहे, तू म्हणतोस तसा नाही. श्रीराम. आज आमचे ट्रस्टी माननीय बापूसाहेब दामले जरा निवांत दिसले. मी सहज त्यांना म्हणालो, बापूसाहेब, आपल्या घराण्याला महाराजांची परंपरा प्राप्त झाली आहे. हो तर? ते म्हणाले, माझा व महाराजांचा संबंध मी गर्भात असल्यापासून आहे. हे सांगताना त्यांच्या मनाची स्थिती खूपच उंचावर होती, त्यामुळेच मलाही ते बोल स्पर्श करून गेले. त्यांच्याबद्दलचा आदर अधिकच वाढला. पुढे मी त्यांना विचारलं, बापूसाहेब, आपणाला तर खूपच अनुभव आले असतील, तसंच आपल्या परिवारातील इतरांनाही. आपण हे कुठे लिहून ठेवत का नाही?
बसा, ते म्हणाले. तुम्ही विषय काढलाच आहे म्हणून सांगतो, व्यक्तिगत आलेले अनुभव त्याच्यापुरतेच असतात, इतरांना त्याचा काय उपयोग? म्हणून त्याच्या मागे न लागता श्री महाराजांनी सांगितलेलं नाम घ्यावं, म्हणजे आपणासही तसेच अनुभव येतील. महाराजांचा अनुभव याचा अर्थ ते आपल्या पाठीशी उभे आहेत याची जाणीव होते. एकदा अनुभव येऊ लागले म्हणजे निष्ठा पक्की होते. हे झालं म्हणजे कामच झालं असं समजा. त्यांनी त्यांचा एक अनुभव सांगितला. ते त्यावेळी दिल्ली येथे नोकरीला होते. तिकडे पुण्याला मुलगी खूप आजारी झाली म्हणून फोन केला. साहेबांची परवानगी घेऊन पुण्यात येण्यासाठी निघाले. स्टेशनवर तिकीट काढण्यासाठी उभे राहिले. रिझर्वेशन नव्हतं, अनरिझर्व डब्यातून यावं लागणार होतं. हे एक गृहस्थ त्यांच्याकडे येऊन त्यांना म्हणाला, आपणाला कुठे जायचं आहे? पुण्यात जायचं आहे ना? आपण माझं रिझर्व तिकीट घेता का? बापूसाहेब म्हणाले घेतो, पण TCला विचारूया. TCकडे गेले, त्याला परिस्थिती समजावून दिली. त्यांनीही त्या तिकिटावर प्रवास करण्यास परवानगी दिली व म्हणाला, मीच त्या डब्यावर आज आहे. रिझर्वेशन डब्यातून प्रवास करून आरामात पुण्यास आलो. आता प्रश्न असा की एवढे लोक रांगेत असताना त्या माणसाला यांनाच विचारावं असं का वाटलं? आणि इथेच महाराजांचं स्मरण होऊन ही त्यांची प्रेरणा हेच उत्तर योग्य वाटतं. घरी आले. काही दिवसांनी पुन्हा दिल्लीला जायला निघाले. दिवस नक्की करता येत नव्हता, कारण तो मुलीच्या तब्येतीवर अवलंबून होता, म्हणून रिझर्वेशन नव्हतं. तिकीट काढून गाडीत चढले. त्यावेळी वरचे बर्थ रिझर्व आणि खाली बसायला अनरिझर्व अशी पद्धत होती. गर्दी खूप होती. आत कशीबशी उभे राहण्यास जागा मिळाली. एक पोतं होतं, त्यावरच टेकून उभे होते. वरती बर्थवर एक गृहस्थ झोपले होते. त्यांनी विचारलं, आपण कुठे जाणार? दिल्लीपर्यंत. थोड्या वेळाने बापूसाहेबांना म्हणाला, तुम्ही वरती झोपा, माझी झोप पूर्ण झाली आहे आणि मला झोपही येत नाही. बापूसाहेबांची इच्छा नसतानाही त्यांनी आग्रहाने बापूसाहेबांना वरती झोपण्यास सांगितलं. स्वतः खाली येऊन पोत्याच्या आधारावर उभा राहिला. दिल्ली स्टेशनवर त्याला नेण्यासाठी गाडी आली होती. त्या गाडीत त्यांनी बापूसाहेबांना बसवलं व आपल्या घरी घेऊन गेला. आंघोळ करण्यास सांगितलं. तेव्हा त्यांचे गडी बापूसाहेबांना तेल लावून आंघोळ घालू लागले. बापूसाहेब खूपच संकोचले, पण त्याचा आग्रहच असा होता की काही करताच येत नव्हतं. नंतर जेवण झालं व त्यांनी बापूसाहेबांना आपल्याच गाडीने कामावर सोडलं. संध्याकाळी त्यांचं सामान त्यांच्या घरी पाठवण्याची व्यवस्था केली. काय या अग्रवाल व बापूसाहेबांचा संबंध? तुम्ही नाम घ्या, मी तुमची कामं रामाकडून करून घेईन असं श्री महाराज म्हणत त्याचा प्रत्यय आल्याखेरीज राहत नाही.
पुढे सांगू लागले, श्री महाराज म्हणजे तात्यासाहेब केतकर आमचे घरी बरेच दिवस मुक्कामास असत. त्यावेळी गोंदवल्याचे ट्रस्टी त्यांना भेटावयास येत व त्यांना आपल्या अडचणी सांगत. त्यावेळी महाराज जी उत्तरं देत ती मन लावून ऐकत होतो. आज काय आहे? प्रश्न तेच आहेत, स्वरूप बदललं पण उत्तरं तयार आहेत, त्यामुळे मला अवघड पडत नाही. श्रीराम. एक प्रसंग सांगितला. एकदा एक ट्रस्टी श्री महाराजांना सांगू लागले, अमुक माणूस तसा वागतो, दुष्टपणाने वागतो, काय करावं? त्यावर महाराज म्हणाले, बिब्बा आपल्या तेलाने जळतो व राख होतो, त्याला विझवण्याच्या फंदात पडू नये, नाहीतर आपल्याच तोंडावर तेल उडून तो उतेल. बिब्बा आपल्या तेलाने जळतो पण समईत मात्र तेल घालावं लागतं. खूपच सूचक विधान, सोप्या भाषेत मांडणं हेच तर महाराजांचं वैशिष्ट्य. बापूसाहेब सांगत होते, एकदा एका गृहस्थाने श्री महाराजांना प्रश्न केला, महाराज मी आता 2-4 दिवस इथे राहून पाहतोय कसं अन्नदान चाललंच आहे, यात आपण आपल्या सिद्धीचा उपयोग करता काय? त्यावर श्री महाराज म्हणाले, ज्यावेळी रामरायांनी माणसाला जन्माला घातलं त्यावेळी त्याच्या पोटाची जबाबदारी ही त्यांनीच घेतली आहे, ते कार्य तो इथे करतो एवढंच. श्रीराम.
वाचकांनो, तुमचं प्रोत्साहनच असंच काम करत राहण्याची आम्हाला शक्ती देईल. त्यामुळे शेअर, लाईक, सबस्क्राईबचं टॉनिक तुम्ही आम्हाला जरूर द्याल अशी खात्री आहे.